गृहनिर्माण संस्थांच्या पहिल्याच महाअधिवेशनाला आजपासून ठाणे शहरामध्ये सुरुवात झाली. महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभाग यांच्या सहकार्याने आणि श्री सीताराम राणे यांच्या पुढाकाराने या महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे शहरातील उपवन तलाव परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून ठाणे जिल्ह्यातील दहा हजारपेक्षा जास्त गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी या कार्यक्रमाला हजेरी लावतील अशी माहिती श्री सीताराम राणे यांनी दिली. आज आमदार श्री संजय केळकर आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये आज या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. गृहनिर्माण सोसायट्यांचं अशा प्रकारचं हे पहिलंच अधिवेशन असेल असं देखील यावेळेस श्री सीताराम राणे यांनी सांगितलं. या निमित्ताने विविध प्रकारचे स्टॉल्स देखील या ठिकाणी लावण्यात आले आहेत. गृहनिर्माण संस्थांना दैनंदिन कामकाजामध्ये अनेक अडचणी असतात. या अडचणींच्या संदर्भात मार्गदर्शन या निमित्ताने करण्यात येणार आहे. पुनर्विकास प्रकल्प, स्वयंपूर्ण विकासाच्या समस्या, अर्थसहाय्य, पाळीव श्वान आणि प्राण्यांविषयी नियमावली, सहकार कायद्यात बदल, सोसायट्यांच्या वेगवेगळ्या समस्या तसंच अडचणींवर मार्गदर्शन करून या संदर्भात ठराव करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचं देखील सीताराम राणे यांनी सांगितलं.
ठाणे जिल्ह्यातलं अशा प्रकारचं महाअधिवेशन हे पहिलंच आहे. आपण ठाणा हाऊसिंग फेडरेशनने ठाणे जिल्हा सहकार विभागाच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आयोजन केलेलं आहे. यामागचा हेतू असा आहे की गृहनिर्माण संस्थांना ज्या अडचणी आहेत, त्यांचे महत्त्वाचे विषय आहे, सहकार कायद्यात बदल असेल, स्वयंपुनर्विकास असेल, पुनर्विकास असेल, या सगळ्या गोष्टी आपण या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. दुसरा भाग असा की सकाळच्या सत्रामध्ये उद्या जे महाअधिवेशन आहे त्या सकाळच्या सत्रामध्ये गृहनिर्माण संस्थांना आपण प्रशिक्षण देणार आहोत. कामकाज करताना त्यांना कशा प्रकारच्या अडचणी येतात, कामकाज करताना कशा प्रकारचं करावं, तक्रारींचं निवारण कशा प्रकारे करावं, हे सगळे विषय उद्या सहकारी गृहनिर्माण संस्थांना या बाबतीतलं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि हे वेगवेगळे विषय जे हाऊसिंग सोसायट्यांचे स्थगित आहेत किंवा पेंडिंग आहेत ते शासनाच्या निदर्शनाला आणून देऊन ते पूर्ण करून घ्यायचे आहेत किंवा त्याबद्दल निर्णय करून शासनाकडनं घ्यायचे आहेत. आणि हे निर्णय व्हावे म्हणून आपण शासनातल्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा सहकार मंत्री असतील यांना इथे आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे हे अधि या अधिवेशनामध्ये सात ते आठ हजार गृहनिर्माण संस्थांचा सहभाग असेल. चार हजार गृहनिर्माण संस्थांनी ऑलरेडी नोंदणी केलेली आहे आणि उद्या याच ठिकाणी हे सकाळी साडेदहा वाजल्यापासून अधिवेशन आपलं सुरू होणार आहे.
अशा प्रकारचं अधिवेशन आपल्या मतदारसंघात भरलं हे अतिशय महत्त्वाची बाब असल्याचं परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. त्याचप्रमाणे गृहनिर्माण सोसायट्यांच्या विविध समस्या सोडवणुकीच्या संदर्भात जे मार्गदर्शन केलं जात आहे ते देखील महत्त्वपूर्ण असल्याचं देखील यावेळेस आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मी सीताराम राणे, आमचे अतिशय जवळचे मित्र, यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो की अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला आहे आणि प्रामुख्यानं ह्या शिवाजीनगरच्या मैदानावर हा उपक्रम राबवत असताना फक्त ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील व आसपासच्या परिसरातील लोकसुद्धा या ठिकाणी भेट द्यायला येत आहेत. माझे अतिशय जवळचे सहकारी संजय केळकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्या भावना व्यक्त करतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की प्रदर्शन हे जे भरवलं आहे त्यामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवले, विविध स्टॉल आहेत आणि मला माझ्या मतदारसंघामध्ये, म्हणजे मी राज्याचा जरी मंत्री असेल तरी माझ्या मतदारसंघातल्या सोसायट्यांना सोलरच्या माध्यमातून जी काही प्रोव्हिजन करायची असेल त्यासाठी सोलर पॅनल उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. आणि त्याचबरोबर आपण बघताय या ठिकाणी ही मशीन आहे, ही चार्जिंग station आहे U M, म्हणजे एक साधारण पंचवीस ते तीस हजार रुपयाला ती मशीन मिळते आणि त्या मशीनच्या माध्यमातून दिवसाला एक सात ते आठ ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही चार्ज करू शकता.
E V M E V M E V M E V M.
म्हणजे एखाद्या सोसायटीला जर समजा चार ते पाच जरी मशीन मिळाले, म्हणजे दीड लाखाचा जरी खर्च तुम्ही दीड दोन लाखाचा केला तरी त्या सोसायटीला एक आपण प्रोत्साहन देऊ शकतो.
यावेळेस बोलताना आमदार श्री संजय केळकर यांनी सीताराम राणे यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
हाऊसिंग फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढत आहेत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढत आहेत, त्यांच्या समस्या वाढत आहेत आणि या सगळ्या गृहसंकुलांना म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने दीड लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आहे आणि उद्या या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हजारो संस्थेचे प्रतिनिधी येतील. हे फार मोठं काम आहे, कारण की अनेक अडीअडचणींवर उपाययोजना, त्याचं मार्गदर्शन, हे प्रबोधन आहे. एक प्रकारचा एक वर्कशॉप आहे, कारण की सोसायटीमध्ये काम करणारे देखील हे नॉन प्रॉफिट सेक्टरमधले लोक आहेत, हे ऑनररी काम करतात आणि त्यामुळे हे अतिशय चांगला, स्तुत्य आणि अनुकरणीय अशा प्रकारचा उपक्रम आहे की जो महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हाऊसिंग सोसायट्यांचे जे फेडरेशन आहे किंवा हाऊसिंग सोसायट्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांनी घेतला पाहिजे.
गेल्या काही वर्षांमध्ये गृहनिर्माण सोसायट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे. दैनंदिन कामकाज करत असताना गृहनिर्माण सोसायट्यांना अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या अडचणींची सोडवणूक या माध्यमातून व्हायला हवी. राज्य सरकारकडे या संदर्भात पाठपुरावा व्हायला हवा, अशी अपेक्षा देखील केळकर यांनी व्यक्त केली.
अ, मी प्रथमतः हे सांगेल की अ, मी जिल्हा उपनिबंधक म्हणून ठाण्यामध्ये काम करायला गेल्या दीड वर्षापासून सुरुवात केली. तर आपले ठाणे शहराचे माननीय आमदार केळकर साहेब यांचा नेहमीच अ, पाठपुरावा असतो प्रत्येक हाऊसिंग सोसायट्यांच्या प्रश्नामध्ये आणि राणे साहेब हे खूप हिरिरीने ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. जसं ठाणे जिल्ह्याचं अर्बनायझेशन होतं आहे, तसं हाऊसिंग सोसायट्यांची संख्याही वाढते आणि त्याचबरोबर त्यांचे प्रश्नही वाढतात. तर अशासाठी आम्ही मागे एक हाऊसिंग अदालतसारखे उपक्रम आयोजित केलेले होते. आता त्यातूनच ही संकल्पना आहे की सहकार कायद्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे. तर त्यासाठीच आम्ही हे अ, जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभागाने हे प्र महाअधिवेशन आयोजित केलेलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.